व्हायरल व्हिडिओ, झाड लावण्यासाठी चक्क पाळीव कुत्र्याने केली मालकाची मदत. पहा मजेशीर व्हिडिओ. त्या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर पाळीव कुत्रा हा सर्वात निष्ठावंत प्राणी मानला जातो, जो केवळ त्याच्या मालकाच्या घराचे रक्षण नाही तर त्या मालकाचा आपला जीवही देण्याची तयारी असते. कधीकधी कुत्रे देखील त्यांच्या मालकांना कामात मदत करत असतात. पाळीव कुत्रा हा असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एक माणूस रोप लावण्यासाठी खड्डा खणतो आणि पाळीव कुत्रा त्याच्या मदतीला येतो. परंतु कुत्र्याने केलेली मदतीमुळे मालकाचे काम वाढलेले आपणास दिसत आहे. व्हिडिओमध्ये दिसत आहे की मालक रोप लावण्यासाठी खड्डा खणत आहे, पण त्या कुत्र्याला मदत करण्यासाठी पटकन माती काढू लागतो. कुत्र्याला असे करताना पाहून मालकाला त्याला थांबवतो. हा व्हिडिओ ट्विटर अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून 2.4 मिलियन ह्या व्हिडिओला व्ह्यूज मिळालेले आहेत. आपणासही काय वाटते कमेंट बॉक्समध्ये.